नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज सर्व लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची व आनंदाची अशी बातमी आहे. आता ती बातमी काय आहे तेच आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांनी फॉर्म भरले, ज्यांना तीन हजार रुपये आले त्यांनीही बघा आणि ज्यांना आले नाहीत त्यांनी काय करायचं हे आपण यामध्ये सांगणार आहोत. आणि आनंदाची बातमी काय आहे स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे ते आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून नक्की ठेवा. तर बघूया आपण, ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता आणि ज्यांचे approval झाले होते त्यांना पैसे काल चौदा तारखेपासून यायला चालू झालेले आहेत. म्हणजे ज्यांचे फॉर्म हे एकतीस जुलैच्या अगोदर भरले होते, सबमिट केले होते आणि ज्यांचे approval झाले होते आणि त्यांच्या आधार कार्डला जे काही बँक सीडिंग होतं त्या खात्यात डी बी टी मार्फत पैसे यायला चालू झालेले आहेत. हे पैसे तुम्हाला सतरा तारखेपर्यंत टप्प्याटप्प्याने सर्वांना येणार आहेत, ज्यांचे ज्यांचे फॉर्म एकतीस तारखेच्या अगोदर approval आहेत त्यांना. आता ज्यांचे approval नाहीत किंवा ज्यांचे पेंडिंग आहेत त्यांनी काय करायचं, तर त्यांच्यासाठी सुद्धा आनंदाची बातमी हीच आहे की ज्यांना ज्यांना कागदपत्रामध्ये त्रुटी आढळलेल्या आहेत, म्हणजे बँकेला आधार कार्ड सीडिंग नाही, ज्यांच्या कागदपत्रामध्ये काहीतरी त्रुटी आहेत, रेशन कार्डावरती नाव वेगळं आहे, आधार कार्डावरती नाव वेगळं आहे, त्या महिलांसाठी आता आनंदाची बातमी ही आहे की आता ही तारीख आज सोळा तारीख आहे, एकतीस तारखेला लास्ट तारीख होती या योजनेची फॉर्म भरण्याची. तर एकतीस तारीख ही न ठेवता आता या त्रुटी लक्षात घेता अजून ज्या काही महिलांनी अर्ज भरलेले नाहीत या योजनेत, अजूनही ज्या काही महिलांनी लाभ घेतलेला नाही त्या महिलांसाठी व अर्जामध्ये ज्यांच्या त्रुटी आढळल्या आहेत त्यांच्या त्रुटी सरळ करण्यासाठी, ज्या कागदपत्रांच्या त्रुटी आढळल्या आहेत त्यांना स व्यवस्थित कागदपत्र अपलोड करण्यासाठी हा शेवटचा चान्स आहे. त्यांना तारीख वाढवून दिलेली आहे, सप्टेंबर महिन्यापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता.
योजनेचे अर्ज भरण्यासाठीची सप्टेंबर महिन्यापर्यंत मुदतवाढ देण्यात आली.
तुमच्या ज्या काही कागदपत्रामध्ये त्रुटी आढळल्या आहेत ती सर्व करेक्शन तुम्ही आता सप्टेंबर महिन्यापर्यंत करून घेऊ शकता. तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग नसेल, प्रत्येक बँकेचा कालावधी हा वेगळा असतो, त्यामुळे ते जर होत नसेल तर त्यासाठी आता तुम्हाला मुदतवाढ मिळणार आहे. त्यामुळे टेन्शन न घेता सतरा तारखेपर्यंत जरी आता पैसे येणार असतील तरी तुम्ही आता फॉर्म इथून पुढे जरी भरला तरी सप्टेंबर महिन्यापर्यंत भरू शकता. आणि भरलेल्यांसाठी आता या सतरा तारखेला अजून एक महत्त्वाची बातमी अशी आहे की सतरा तारखेनंतर जरी तुम्ही फॉर्म अजून भरलेला नसेल तर भरून घ्या, कारण तुम्हाला नंतर तिन्ही महिन्याचे एकदम पैसे साडेचार हजार रुपये तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या कागदपत्रामध्ये जे काही त्रुटी असतील त्या त्रुटी तुम्ही व्यवस्थित करून घ्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आधार कार्डला जी काही बँक सीडिंग आहे की नाही हे चेक करून घ्या, कारण तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग असणं गरजेचं आहे. वारंवार शासनानेही तेच सांगितलं आहे आणि संबंधित अधिकारी त्यासाठी प्रयत्नसुद्धा करत आहेत की जास्तीत जास्त लोकांच्या आधारला बँक सीडिंग व्हायला पाहिजेत, यासाठी तेही प्रयत्नशील आहेत. तुमचा फॉर्म पात्र आहे अपात्र आहे किंवा काय त्रुटी आहेत याचा मॅसेज तुमच्या मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला येणार आहे. त्यामुळे मोबाईलच्या मॅसेजवरती सुद्धा लक्ष ठेवून बसा की तुम्हाला काय असे त्रुटी आढळल्या आहेत किंवा तुमच्या त्रुटी काय आहेत फॉर्ममध्ये ते तुम्हाला मॅसेजद्वारे सुद्धा शासन कळवणार आहे. त्यामुळे त्या कळल्यानंतर तुम्हाला काय त्रुटी आहेत हे मला कमेंट करून सुद्धा सांगा, आम्ही त्यावर सुद्धा काय उपाय आहे त्याचा व्हिडिओ बनवू. ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी निराश न होता तुम्हालाही पैसे येणार आहेत. सतरा तारखेपर्यंत जो टप्पा आहे दुसऱ्या टप्प्यात तुम्हाला पैसे येणार आहेत आणि दुसरा टप्पा हा जर दोन महिन्याचा असेल तर तुम्हाला तीन हजार येणार आहेत आणि तिसऱ्या टप्प्यात जर तुम्ही सापडला तर तुम्हाला साडेचार हजार रुपये एकदम येणार आहेत. त्यामुळे निराश न होता फॉर्म भरणं गरजेचं आहे. शासनाने कालावधी त्यासाठीच वाढवून दिलेला आहे. जास्तीत जास्त योजनेचा लाभ घ्यावा असं शासनानेही आवाहन केलेलं आहे. आम्हीही तेच आवाहन करतो की तुम्ही जास्तीत जास्त फॉर्म भरा, कारण शासन तुम्हाला मुदत वाढवून देत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाभ घ्या या योजनेचा, कारण तुम्हाला आता जरी लाभ घेतला तरी तुम्हाला तीन महिन्याचे एकदम पैसे म्हणजे साडेचार हजार रुपये मिळणार आहेत. आणि आधारला बँक सीडिंग करून घेणं हे जास्तीत जास्त महत्त्वाचं आहे. ते कसं करायचं हे आम्ही काल व्हिडिओ बनवला आहे, त्यामध्ये तुम्ही जाऊन बघू शकता. दुसरी गोष्ट, तुमच्या अर्जाचं स्टेटस जर तुम्हाला माहिती नसेल की अर्जाचं स्टेटस हे असल्यानंतर आम्हाला पैसे मिळतील की नाही मिळतील, अर्जाचं स्टेटस अप्रूव्हल असेल तर कधी मिळणार आहेत पैसे, जर पेंडिंग असेल तर ते कधी पे अप्रूव्हल होणार आहे, यावरती आपण चॅनलवरती व्हिडिओ बनवणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. अशाच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला मिळत जातील. तो व्हिडिओसुद्धा लवकरात लवकर तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न करू, म्हणजे तुम्हाला म्हणजे तुम्हाला लवकर सविस्तररित्या माहिती पडेल की तुमच्या अर्जाची स्थिती सध्या काय आहे, ती कशी चेक करायची आणि ती जर स्थिती काय असेल तर ते तुम्हाला पैसे कधी मिळणार आहेत, यावरती आपण व्हिडिओ लवकरच टाकणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तुमच्या या संदर्भातील काही शंका असतील तर आम्हाला कमेंट करून सांगा. तुमचे अप्रूव्हल फॉर्म झाले असतील तर अप्रूव्हल आहे म्हणून आम्हाला सांगा आणि तुम्हाला पैसे जर तीन हजार मिळाले असतील तर तेही सांगा आणि नाही मिळाले तर त्याला कारण काय आहे हेही सांगा. आम्ही त्यावरती सविस्तर असा व्हिडिओ नक्कीच बनवू, म्हणजे तुम्हाला मदत होईल की त्या त्रुटी कशा दूर करायच्या या संदर्भात. तर अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन भेटू नंतर. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.